घरात प्रवेश करून एक लाखांचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला राजुरा पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात अटक केली. आरोपीकडून चोरीच्या सर्व मुद्देमाल परत मिळवण्यात पोलिसांना यश आले आहे. राजुरा येथील पेठ वार्डात राहत असलेल्या प्रशांत बावणे या शेतकऱ्याच्या घरात भर दिवसा घरफोडी करीत अज्ञात चोरट्यांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोख रकमेवर हात साफ केल्याची घटना चोवीस जानेवारीला उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार प्रशांत बावणे हे चोवीस जानेवारीला आपल्या घराला कुलूप लावून परिवारासह आपल्या शेतावर निघून गेलेत. दिवसभर शेतामध्ये काम करून ते दुपारी चार वाजताच्या सुमारास घरी परत आले असता तेव्हा आतमध्ये जाऊन पाहिले असता घरातील कपाटातील सामान अस्ताव्यस्त फेकून असल्याचे दिसले. कपाटाच्या लॉकरची पाहणी केली असता लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याची गोप पंधरा ग्रॅम, सोन्याची गोप सहा ग्रॅम, सोन्याची पोत दहा ग्रॅम, कानातील सोन्याचे जोड तीन ग्रॅम, सोन्याची अंगठी वीस ग्रॅम, चांदीची चाळ आणि नगदी रक्कम दहा हजार असा एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. या चोरीच्या घटनेची तक्रार प्रशांत बावणे यांनी राजुरा पोलीस ठाण्यात दिली. पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांनी घटनास्थळाला भेट देऊन गुन्हे शोध पथकास आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. डीबी पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी शुभम खोके याला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपी शुभम खोके याला अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.